नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लोकसभा निवडणुकीची चुरस वाढली, उमेदवारांच्या गाव भेटी गाव प्रचाराला वेग. उस्मानाबाद धाराशिवचा खासदार कोण, नागरिकांची उत्कंठा वाढली. जनतेच्या मनातील खासदार कोण, पहा पूज्यनगरी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचाराचा वेग वाढला असून गाव भेटी गाव सभेवर भर देण्यात येत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर, महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील, वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर यांच्यासह अनेक उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. जनतेच्या मनातील खासदार कोण, पसंती कोणाला याचा कळंब तालुक्यातील येरमाळा व बार्शी शहरातील नागरिकांचा कौल काय, पूज्यनगरी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
नाही नाही कोण निवडून येईल मग?
अर्चना पाटील.
निवडून येईल. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जनतेचा कौल काय आहे हे पाहण्यासाठी आज आम्ही कळंब तालुक्यातील येरमाळा या ठिकाणी आलेलो आहेत आणि या ठिकाणी काही अं, नागरिक आहेत. कुठले तुम्ही, तुमचं गाव सांगा.
गाव येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, लोकसभा निवडणूक चालू आहे. अं, महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आणि महायुतीच्या अर्चनाताई आणि वंचितचे आंधळकर हे उमेदवार आहेत.
बर.
मग तुम्हाला काय वाटतंय, कुणाची हवा आहे?
ओम दादा दोन लाखाने जे होते.
अं, ओमराजे येईल म्हणता तुम्ही, मग त्याचं कशा काम आहे त्यांचं?
दोन लाखाने.
आणि
त्यांचे काम बी आहे, रोड लागते पाहिजे तर रोडचे काम झाले, सगळं झालेलं आहे. आणि फोन बी उचलतात ती, कधी मी नराचं करा फोन करते.
तुम्ही फोन केलता का त्यांना?
तर आम्ही एक वेळेस आमचा बंधुराज मी काय आम्ही काय एकच, पण शंभर टक्के निवडून येणार.
बरं, अर्चनाताई ह्यांचा कधी संपर्क झाला का? त्यांच्याकडून काय विकास काम काय?
त्यांचे बी झाले पण एवढे नाही झाले त्यांचे बी काम.
काय म्हणता ओमराजे बद्दल काय म्हणता?
ओमराजे दोन लाख मतदानाने येणार.
दोन लाख मतदान. तुम्ही कुठले?
मंगरुळ. कळंब, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
तालुका कोणता आहे? तर लोकसभा निवडणूक चालू आहे आणि ओमराजे निंबाळकर, अर्चनाताई ह्या दोघांमध्ये लढत होत आहे. तर कोण खासदार होईल हे तुम्हाला माहित आहे?
निंबाळकर साहेब.
अं, काय त्यांचं अं, निंबाळकर म्हणता तुम्ही, तर त्यांचं काय काम त्यांचं सांगा.
भरपूर कामं केली त्यांनी.
काय थोडं एक य- य- थोडा अनुभव सांगा.
अनुभव लय दिवसापासून मी ओळखतो त्यांना, सरांना.
निंबाळकर सर.
अं, तुमच्या गावात आलेत का?
हा, आले ना, भेटून गेले.
भेटून गेले.
हा.
त्याच्या आधी बी त्यांनी जे काम केलं त्याच्यावर समाधान आहे?
हा, समाधान आहे सर.
आणि अर्चना पाटीलचा कधी संपर्क झालाय का? त्यांनी काही कामं केलेत का?
त्यांनी बी केले थोडे बहुत, पण ह्या निंबाळकर साहेबाचं जास्त काम आहे सर.
का वाटतं कोण निवडून येईल वाटतं?
निंबाळकर साहेब.
निंबाळकर.
मी उपळायचा.
उपळा एक अं, कोणत्या तालुक्यात येते?
कळंब.
कळंब तालुक्यात. तर काय सांगाल अं, लोकसभा निवडणुकी संदर्भात अं, कोण निवडून येईल?
ओम दादा.
ओम दादा.
हम्म.
त्याचं कारण काय सांगू शकता का?
कामच आहे ती तशी.
कोणतं काम क- तुम्हाला त्यांचं पसंत पडलं?
जनतेची सेवा करणं काम त्यांचं पसंत पडलं मला.
म्हणजे नेमकं एक दोन उदाहरण सांगू शकता का?
गोरगरिबाच्या अडचणीत सहकार्य करणं त्यांचं काम आहे.
अडचण करते.
हम्म.
मग काय होईल?
ओमदादा निवडून येईल.
निवडून येतील?
शंभर टक्के.
येरमाळा.
येरमाळाची आहेत. लोकसभा निवडणूक चा- चालू आहे, तर त्या संदर्भात काय म्हणाल तुम्ही?
लोकसभा चालू आहे तर शिवसेनेचे omraje Nimbalkar निवडून यायला पाहिजे, कारण त्यांनी जनतेसाठी भरपूर चांगली कामं केलेली आहेत आणि जनतेचंही त्यांच्यावर भरपूर प्रेम आहे, त्याच्यामुळे ती येऊ शकते निवडून.
बरं, ओमराजेचं काम चांगलं केलं म्हणता, जर एक दोन कामं सांगू शकता का?
अपंगाला सायकल सायकल वाटप केले, तर अपंगाची भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. सगळ्यात जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये अपंगाचीच कामं केलेली आहेत त्यांनी, म्हणजे अं, वस्तू वाटप केले आहेत अपंगाला भरपूर त्यांनी आणि शेतकऱ्याच्या पीक विम्याच्या संदर्भात बी त्यांनी भरपूर पाठपुरावा केलेला आहे.
काय वाटतं, निवडून येतील?
निंबू शंभर टक्के निवडून येते.
करमाळा.
येरमाळाची आहेत. बरं, लोकसभा निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
लागली. अर्चनाताई निवडून येते.
आ, कशामुळं?
हो, आमदारने काय खासदारने काम केलेलं नाही.
बरं, आ, आमदार असताना किंवा हे असताना अं, अर्चनाताईचे काय काय काम आहेत?
बरीच कामं झाली इकडे.
तरी सांगा ना.
कुठल्या बी मदतीला याला त्याला येते ती.
मदत मदत येते.
कुठल्या बी- हा कुठल्या बी येते. हो.
बरं, गेल्या वेळेस जी निवडणूक झाली होती त्यावेळेस मोदीने सांगितलं होतं सबका साथ सबका विकास, तुमचा विकास झाला का?
नाही झालं.
मग काय म्हणता मग?
झालेलं नाही, पण आम्ही आमदार खा खासदार तिथून देणार ह्यांना निवडून आमच्या आमच्या भागात.
बरं, ठीक आहे. आता त्यांचं म्हणजे राणादादाचं काम चांगलं आहे.
हा, तर शंभर टक्के चांगलं.
ओके.
उस्मानाबाद जिल्ह्यातील लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी चालू असताना पूज्यनगरीची टीम आज अ, बार्शी तालुका या ठिकाणी आहे. काही मतदार, काही जनता, काही शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण त्यांनाच प्रश्न विचारू. काय आज अ, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये राणा रणजितसिंगचे अ, पत्नी अर्चनाताई पाटील, ओमदादा निंबाळकर आणि वंचित मधून आंधळकर साहेब आहेत, काय सांगाल यामध्ये?
राजभाऊ म्हणतील ते आम्ही राजभाऊ राऊत.
काय म्हणतील राजाभाऊ राऊत, काय म्हणतील हे तरी सांगा.
रामदादाच्या मंडळीला मतदान करायचं.
कोणाला करायचं? अर्चना पाटील?
अर्चना पाटीलला.
काय मत आहे, कोण निवडून येईल, कोणाला निवडून देणार आहे आपण?
राजा राऊत, राजा राऊत.
लोकसभेची निवडणूक आहे.
हा, राजभाऊ म्हणून ते आम्ही करणार.
का बाबा, काय मत आहे तुमचं? या ठिकाणी अजून काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांनाही विचारू.
ओमराजे.
कशावरून ओमदादा कशावरून येणार? काय कार्य सांगा त्यांचे एक दोन.
कार्य चांगलं त्यांचं.
या ठिकाणी लोकसभेला तीन उमेदवार आहेत. एक तर अर्चनाताई पाटील आहेत, ओमराजे निंबाळकर आहेत आणि भाऊसाहेब आंधळकर आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
ओमराजे बसावा असं.
कशावरून ओमदादा बसावा असं वाटतंय?
त्यांची का कारकिर्दी चांगली आहे ना ओमदादाची.
काय आपण फोन बिन केलाय का त्यांना?
हो, केलेत ना.
काय आपले काय कामं केलेले आहेत?
लाईटची कामं भरपूर केले त्यांनी आमच्या गल्ली.
काय मत आहे मग तुमचं?
ओमदादा मतदान आहे.
आपलं काय मत आहे?
हा, ओमदादा मत.
आपलं काय मत आहे?
ओमदादा.
जोरात बोला. उमेदवार आहे तिथं निवडणुकीला, ओमदादा आहेत, भाऊसाहेब आंधळकर आहेत, अर्चनाताई पाटील आहेत.
हो.
कुणाला निवडून देणार आहेत?
ओम दादांना.
तुमचं काय मत आहे?
ओम दादा.
तुमचं काय मत आहे?
आमचं पण तेच मत आहे.
काय मत आहे?
ओम दादाला.
मावशी, तुमचं काय मत आहे?
ओम दादा.
भाऊसाहेब आंधळकर.
कशावरून काय कामं झालेली आहेत?
गोरगरिबांची सामाजिक कामं झालेली आहेत. गोरगरिबांना कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी गोरगरिबांना जेवणाची सध्या सोय केलेली आहे आणि सगळीकडे घरोघर झोपडपट्ट्या किंवा सगळ्या ठिकाणी पोहोचून कुणाचं कशाचंही गोरगरिबाच्या दवाखान्याचं संकट असेल त्यांनी स्वतःही पुढे होऊन केलेलं आहे.
काय या ठिकाणी लोकसभेत तीन उमेदवार उभे आहेत, आंधळकर साहेब आहेत, ओमराजे आहेत, अर्चनाताई पाटील आहेत. काय आपल्याला काय सांगायचंय?
आधी ईव्हीएम बॅन करा, ईव्हीएम बॅन करा, मग मतदान करू.
तीन उमेदवार उभे आहेत तिथं, ओमदादा आहेत, अर्चनाताई पाटील आहेत आणि आंधळकर साहेब आहेत. आपलं काय मत आहे?
ओमराजे निंबाळकर.
काय दादानी काय कामं केले याचे तो एक दोन उदाहरण सांगाल?
सर्वसामान्यांसाठी योग्य का उमेदवार.
काय सांगाल तुम्ही?
ओमराजे एकच नंबर.
भाजपनं शेतकऱ्याच्या अनात माती कालवण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्याच्या ताटात भाजपनं माती कालवलेली आहे. शेतकऱ्यासाठी कुठली योजना दिलेली नाही. दोन हजार रुपये आम्हाला पीएम किसान निधी म्हणून देते ते, पण आमचंच डीएपीचा भाव सोळाशे रुपयावर नेले ते. एका कांद्याच्या ठिकाणामागे जवळजवळ त्याने जीएसटी सहाशे ते सातशे रुपये वाढवला. काँग्रेसच्या काळात दोन हजार चौदा साली कांद्याचा दर हजार रुपये होता आणि आज दोन हजार चोवीस साली सध्या कांद्याचा दर हजारच रुपये आहे. त्यावेळी डीएपी पाचशे सत्तर रुपयाला होता, आज डीएपी जवळजवळ चौदाशे ते पंधराशे रुपयाच्या घरात आहे. तर शेतकऱ्याने करायचं काय?
मग आता कोण निवडून द्यायचंय?
ओमराजे.
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे.
काय दादांचं काय काम सांगा थोडक्यात.
काय काम, एकच नंबर काम आहे, संपर्क जास्त आहे. ह्या ह्यांचं काय नाही, ह्याच्यातलं त्या पक्षात जाते ते येते ते काय आहे त्यांचं.
अहो, इष्टीत नाही एखाद्या महिलेला जर तिकीट नाही भेटलं, अगर जागा नाही भेटली तर ओमदादा फोन करून त्या महिलेला जागा द्यायला सांगतात. कुठल्याही आमदाराचा फोन लागतो का सर्वसामान्यासाठी? सरपंच फोन उचलीत ना अडचणीत असल्यावर. माझी गाडी जर इथं अडवली ना ओमराजे निंबाळकरांना फोन लावला तर गाडी सोडवा सांगते ते.
आज आम्हाला पेट्रोलला पैसे नाही तर ट्रॅफिकवाल्याला कुठनं पैसे द्यायचे? आज आमच्या शेतकऱ्याचं पत्नीचं डाग दागिने गहाण ठेवलेलं सुटलं नाही तर भाजपच्या काळात कांद्याला खर्च एक लाख रुपये आणि उत्पन्न चाळीस ते पन्नास हजार रुपये. काय करायचं सर्वसामान्य शेतकऱ्यांना?
आता तुम्ही
त्यावेळेस भाजप सरकार सोडून दुसरं महाविकास आघाडीच येणार.
या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभेची निव रणधुमाळी चालू आहे. या ठिकाणी ओमदादा उभा आहेत, अर्चनाताई पाटील आहेत, या बार्शी तालुक्याचे आंधळकर साहेब चालू आहे का उभे आहेत. तर आपण कुठले आहेत?
म्हणजे काय म्हणजे पुरापुर आम्ही बार्शीतलेच आहेत.
बार्शीतले आहेत. आता हे तीन उमेदवार आहेत,
बोला.
तुम्ही कोणाला निवडून देणार आहेत?
अर्चना पाटील.
काय कार्य सांगाल का त्यांचं काय थोडं बहुत?
कसं आहे, आमच्या राजाभाऊ राऊतचे इथं काम भरपूर आहे, त्यांच्या मागं आम्ही असल्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करणार.
आपलं काय मत आहे बाबा?
नाही, ती म्हणते ती बरोबर आहे.
काय सांगा की तुम्ही?
नाही, त्यांच्या मताला सहमत आहे.
कुठलं गाव तुमचं?
बार्शी.
हा बोला. तीन उमेदवार उभे आहेत, दादा उभे आहेत, अर्चना पाटील आहेत, आंधळकर साहेब आहेत.
दादा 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 फक्त. नाही ना, ओमदादा ओमदादा फायनल आहेत फिक्स.
बार्शी तालुक्यातून.
बार्शी तालुक्यातून.
तीन उमेदवार उभे आहेत या लोकसभेला. ओमदादा आहेत, अर्चनाताई पाटील आहेत, भाऊसाहेब आंधळकर आहेत. याबद्दल आपण काय सांगाल?
ओमदादा येतील.
काय दादांची काय कार्य सांगाल का? दादाने केलेल्या काय कामाचं?
नाही, एवढं काय माहित नाही, पण येतील म्हणतातच.
तुमचं काय मत आहे निवडणुकीबद्दल?
कशाबद्दल?
कोण निवडून येणार आहे, कोणाला मतदान देणार आहेत?
ओमराजे.
काय कार्य सांगाल का ओमदादाला? काय फोन बिन केलता का?
केलता, कालच केलता. एक मिस कॉल गेला की फोन आला, सांगा काम म्हणले.
बर बर.
मी म्हणलं दादा काय नाही, चुकून लागलं.
बर.
हम्म. फोन उचलला, मिस कॉल केला, बस. आपल्याला काय काम करायचं काय?
दादा दादाच्या कामामुळे समाधानी आहेत का?
समाधान. दीड दोन लाखाने येणार दादा.
लोकसभेला ओमराजे निंबाळकर आहेत, अर्चनाताई पाटील आहेत आणि भाऊसाहेब आंधळकर आहेत. काय मत आहे आपलं?
ओमराजे निंबाळकर.
काय ते कार्य, काय कामाची काय?
कामाचं आहे कसं आहे, सामान्य लोकातला माणूस आहे तो आणि नडी अडचणीला पडणारा माणूस आहे. कामाच्या बाबतीत आम्ही अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
तुमचं काय मत आहे काका?
ओमराजे.
ओमराजे. या ठिकाणी लोकसभेला तीन उमेदवार आहेत आपल्या, ओमदादा आहेत, भाऊसाहेब आंधळकर आहेत, अर्चनाताई पाटील आहेत. काय मत आहे आपलं मतदार म्हणून?
मतदार म्हणून मला वाटतं की जी कामं जनतेची करेल त्याला मतदान द्यावं असं वाटतं.
कोणाला करणार आहेत?
पण आम्हाला
जनतेची कामं कोण करणार आहेत असा उमेदवार तुम्ही निवडून द्याला मग कोण आहे तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
ओमराजे निंबाळकर.
काय दादांची काय कामं?
ओम दादा आहे की ते केलंय भरपूर काम, ते समाजसेवा केले, फोन उचलतात.
सहकार्य केलं त्यांनी.
तुम्हाला काय सहकार्य झालंय का?
चालेल हो.
तुमचं काय मत आहे?
ओमदादा निंबाळकर.
तुमचं काय मत आहे? उमेदवार तीन उमेदवार.
ओमराजे ओमराजे.
तुमचं काय मत आहे? काय मत आहे तुमचं?
एक चांगलं काम करेल त्याला मतदान करू आम्ही.
पण त्याचं उस्मानाबादची रणधुमाळी चालू आहे, तीन उमेदवार उभे आहेत, भाऊसाहेब आंधळकर आहेत, अर्चनाताई पाटील आहेत, ओमदादा आहेत.
हा.
काय मत काय आपलं एक मतदार म्हणून?
ओम दादा.
काय कार्य ओमदादाचं, किंवा तुम्ही फोन बिन लावलाय का काय?
हो, लावला.
सांगा काय
लावला होता कामासाठी, असंच आपलं करतात का म्हणून.
काय वाटतंय तुम्हाला?
काय ओम दादाला द्यायचं मतदान.
निवडून येतील का?
येतील की येतील.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.